नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा हा व्हिडिओ दाखवतोय. मित्रांनो मित्रांनो एकच नंबर असा बाजार भरलेला आहे. संपूर्ण जोड्यांच्या किमती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पाहू शकता मित्रांनो, लाडू भाऊ बोराडे यांनी एकच नंबर क्वालिटीची जोड आणलेली, मोठ्या मापाची जोड आहे. पाहू शकता मित्रांनो, मार्केटची शान आहे मित्रांनो. दादा, जोडी एकदम उंच, एकदम मोठं माप आहे.
हो, करतात तो.
करतात आहे का?
गाडी वखर कम्प्लीट एकदम, एकदम कम्प्लीट आहे गाडी वखर.
गाडी वगैरेला कामाला एकदम ओके, एकदम कंप्लीट आहे कामाला, एकदम गरीब आहे मित्रांनो जोडी.
मग मार्केट डायरेक्ट बैलाला माप नाही, एवढं मोठं माप आहे.
मार्के बशाची बोली पूर्ण
मार्क्या भाषेची बोली राहील, सगळ्या गोष्टीची बोली.
पूर्ण बोली मित्रांनो.
हो, घ्या हळूहळू घ्या.
क्वालिटी पाहू शकता. उभा वकरायचे का?
हो, उभाटी लावून द्यायचं दिवसभर.
एकच नंबर जोड आहे, पाहू शकता. कितीपर्यंत मागणी आली या जोडीला?
यांना मागू राहिले पंच्याण्णवला, मी एक अकरा सांगितले.
पंच्याण्णव हजारपर्यंत मागताय. एक लाख अकरा सांगायचे, त्याच्यात आपण दोन तीन हजार कमी करू व्यवहारात,
एक हो, तुमच्या युट्यूब मार्फत दोन चार हजार कमी नाही देऊन टाकू, कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल.
एक जोडी
जोडी एकच नंबर आहे मित्रांनो, पाहू शकता. सुंदर जोडी एकदम. ही एक जोडी का? काय किंमत आहे या जोडीची?
त्याची सांगायची एक लाख रुपये,
सांगायचे एक लाख रुपये किंमत आहे. दाताला कसे सहा आहे का?
एक एक नऊला फायनल देऊन टाकू. करतात झाले,
कर्जात झाले का? आपल्याकडे एकदम गॅरंटीचा जुपणीचा माल असतो.
गॅरंटी गॅरंटी एकदम शंभर टक्के गॅरंटी
पाहू शकता मित्रांनो. काय होईल द्यायची?
देऊन टाकू नव्वद लाख फायनल.
नव्वद हजारला देऊ आपण. किती जोड्या होत्या आज?
चार बैल आहेत,
चार बैल आहे का आज? आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
दोन जोड्या. मोबाईल नंबर त्र्याऐंशी नव्वद झिरो आठ अकरा साठ, लाडू बोराडे चाळीस चाळीस.
लाडू भाऊ बोराडे, चाळीसगाव. चेतन भाऊ नमस्कार.
नमस्कार.
दादा, वासरा एकच नंबर आहे आपले.
हो, सांगायला दीड लाख रुपये.
काय किंमत जोडीची? दीड लाख रुपये सांगायचे आहे का? दीड लाख रुपये किंमत आहे मित्रांनो जोडीची. दाताला कसे?
चार चार जाते, दोन दोन होते, आता चालू चार चार होत आहे.
चार चार होत आहे का आता?
हो, पाहून घ्या, चालूच काढताय चौथा चौथा दात.
दाताला चार चार दात वासर आहे. चौथा चौथा दात काढताय.
हा, लय गरीब आहे.
गरीब आहे एकदम,
हो, हे बा चालू चौथा दात काढतोय.
एकदम गरीब आहे मित्रांनो, पाहू शकता. एकच नंबर जोड आहे, पाहू शकता मित्रांनो. नादखुळा जोडी एकदम मार्केटमध्ये, पाहू शकता मित्रांनो.
काय होईल हिशोबाने फायनल?
करू ना व्यवहार आल्यावर कमी जास्त करू ना.
व्यवहारात आल्यावर कमी जास्त करू.
हो, तुमच्या मार्फत आल्यावर अजून पाच पाच हजार डिस्काउंट
एकच नंबर. आपल्या यूट्यूब मार्फत आले तर पाच हजार डिस्काउंट आहे का?
डिस्काउंट मग मग देऊ देऊ आपण.
स्पेशल ऑफर आहे हा. पाहू शकता मित्रांनो, कमी जास्त होऊन जाईल व्यवहारामध्ये. जोडी एकच नंबर आहे. भाऊला कॉल करा मित्रांनो आणि जोडी खरेदी करा मित्रांनो. भाऊला मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट सदोतीस सत्याहत्तर बत्तीस.
हा, आपलं नाव?
चेतन चौधरी.
चेतन भाऊ चौधरी.
हो, इकडे घे पियुष.
पाहू शकता मित्रांनो, या जोडीचा व्यवहार चालू आहे. एक नंबर म्हैसूर वासर आहे मित्रांनो, पाहू शकता.
मग त्यानं काय सांग ना बरोबरचे असे नको म्हणून सांग ना, काय करा ना.
आपण तर बोलीच नाही करत ना.
नाही ना, मग मग नुसता गाडाला कसं काय बैल घी कोणी घी का बरं सांग मला.
हो मग बापरे, अवलंब जे ऐकत मी गाडाले शिकत म्हणजे धावण्यावर मी बोली करतच नाही खरी बात.
नाही नुसतं या बाय, मी तुला एकच सांग नाही, मी काय सांगत म्हणा
आणि मी वासरच आणत, बैल आणतच नाही.
ते सांगा मग मजाने यांनी मागा त्यांनी मागा.
म्हणा आहे
तुमचा मागे दाढीवाला बाबा होता, त्यांनी गाडी म्हणून उतरताना बैल केवढा मागताना आम्ही म्हणतातच नाही.
हा
व्यवहार चालू आहे ना, जो व्यवहार चालू आहे त्या दुसऱ्यांना सांगा ना, ते करायला काम नाही करत.
ते दुसऱ्याला आशा नाही सांगा.
नाही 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 मी काय
गाडीतून उतरता बरोबर सामान सुद्धा जर लावलं तर केवढा मागा विचारा. तुमचा मागत होता ना तो दाढीवाला बाबा कथा काय?
मी काय सांग ते नाही, तो नाही विषय, मागाना नाही विशेष येऊ
हा, तुमले काय बोललो मी डायरेक्ट उतरता शब्द.
गाडाला चालू आहे बुवा, आम्ही काय
गाडाल
हा
सांग
चालू शे.
आई बी बोललो की तुमले दीडशे किलोमीटर जाणं येणं भाडं सोपं नाही.
हो
तुमले असं पटी दिली मग आमले काय नाही हा सांगतो.
गाडाले का बरं सांगा? आम्ही जे शेते मोकळा, आम्ही जेले झुपिले तेल सांगते ना तुमले. तुमले सांगा ना, हा म्हणा ना, तुमले भाडं टाका ना, इथला लांब आमले पटत नाही ना ते. आणि शिक्का आहे ना बिलकुल रामश्याम आहेत ना.
नाही बैलच नाही का? नाही ना.
एक एक सोडी त्यांच्या काय असं हातपाय जर तिरपारा ना कुठे बैल बाजार आहे तरी सांगा ना.
करा रे भाऊ, व्यवहार करा रे. आवरा लवकर पटका मा सांगा हो तुम्ही बी.
पंचावन्न म्हणरात मी पंच्याहत्तर सांगत बैल बदला करू.
बैलच म्हणा साधा
एक बैल फारा मग मुडेल,
प्युअर टोक्याशी. हा हा हा
एक बैल फारा मग मुडेल, ते ते क्लिअर सांगा.
तेच नाही क्लिअर सांगा, आपण क्लिअर सांगा.
तू कितला सांगा तरी इथला दूरच नको सांगा मग.
पंच्याहत्तर.
फिरीसन शब्द सांगा वाचरे एकदम. अं, हा दहा वरीसना धडा आहे आणि जाताय की राहत चालाले चालाले बोलते पॉवर फुल राहत.
आणि तुम्ही नाव काढशात जवळ हाकलशात तवय तवय म्हणशात. तुम्ही तर मला गाडानच सांगा होतं, पण बैल कुठे चारत ना तुम्हाला मद्रास मध्ये प्युअर.
यवानच नाही ते दहा हजार दहा वर्ष बाजार मग यवानच नाही.
हा खावाले वीटला रांगडा राहत.
तुमले दोन लाख रुपयांनी सांगत आम्ही.
सडेल कुठली टाका नाही का ते बी सांगा.
बोल रे असं बैल दोन लाख रुपयांनी इकडे इकडे इकडे
नामपूरला बाजार मध्ये वाले तुम्ही दोन लाखाच किंमत सांग.
देखो वाच रे.
एक सारखा आहेत बिलकुल. बस पलटा इकडे जाण.
हा ना मग करा पैसे पहिले ती इथं सांगेल
उभे राहून
पंचावन्न सांगत ना तुम्ही.
हात पाय बैलच ना सर्व गोष्टी ना.
सांगू का?
दादू ही काठी घे.
नाही नका म्हणा हो.
इच्छा नाही तर इच्छा नाही तर हा
काही वाद झाली नाही.
तो भाऊ दोन हजार काही नाही तर मी दोन हजार.
नाही, गाडा चालू आहे. हा,
चालू असतील ते, पण आपण तिथे नाही काय रिकामे सांगायचं.
नाही, आपण झोपेल नाही ना. चालू नाही, नाही झोपले नाही. कशाला खोटं बोलायचं? आता तुम्हाला गाडाला कसे झोपून घेता.
बाबा कुठून आले आपण?
विटेवाडी.
विटेवाडी, तालुका जिल्हा
देवळा देवळा देवळा.
देवळा.
देवळा, जिल्हा नाशिक. कितीला मागताय आपण जोडी?
त्यांचे बैल देऊन ते समाधान भाऊ तिकडे घ्या. बैल देऊन किती म्हणतात?
पंचावन्न हजार रुपये म्हणताय.
त्यांचे बैल आहे, बैल देऊन पंचावन्न हजार रुपये.
हम्म.
त्यांचे बैल कसे?
त्यांचे बैल खिलारी आहे.
खिल्लारी का?
हम्म.
पंचावन्न हजार रुपये वर तुम्ही म्हणताय का? होऊ शकता मित्रांनो.
गरीब आहेत बिलकुल बैल.
आता काढून कुठं जाणार बाबा तू?
नाही नाही काही नाही रे भाऊ.
काही अडचण नाही. जनतेने म्हणणी इच्छा जटलंग बोला तटलंग बोलतो.
वैभव नको नको
हम्म. हम्म.
साठ हजार रुपये दिसे. बाय तुम्ही वही इच्छा.
जाऊ दे. काय तुमले सांगा, नाराज आहे का?
चप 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 अरे चप बैल पलटाय असा बी नाही.
झाला का शेट व्यवहार?
हो, झाला.
कसा झाला व्यवहार?
साठ हजार रुपये घेतले.
साठ हजार रुपये घेतले वरतून. त्यांचे खिल्लार पलटा घेतला म्हणजे बदला केला आपण.
हम्म.
पाहू शकता मित्रांनो, बदल्यावर व्यवहार झालेला आहे साठ हजार रुपये वरतून. पाहू शकता मित्रांनो.
द्या ही सगळे सगळे तुमले का पाच हजार रुपये द्या ना.
मोठा इसार द्या, थाप मारा. तुमचं नाव नाही सांगा. तुमना भोगाचा
भाऊ व्यवहार चालू आहे जोडीचा?
हो, यावर एक मागून राहिले ते बदला चालू आहे यांचा.
बदला चालू आहे का?
तो बैल आहे बदला.
हा.
एक बैल मागताय हा. हा एक बैल बदल्यावर मागताय मित्रांनो. जोडी एकच नंबर पाहू शकता.
तीस तर बोलला हो, द्या बोलला तर नाही नाही तीस वर
जाऊ दे. एक मेर ना फक्त माणुसकी ठेवा कसं आहे.
माणूस की म्हणे नाही नको बोलूच नको.
हा, आधी तो बी बैल घोडासारखाच आहे, पण आता खांदामुळे.
उठा, सोड सोड सोड, राहू दे राहू दे.
ते सांभाळायला काय म्हणजे गंमत आहे ना,
हा, बस तेच गंमत होईल, नाही ते दुसरं काय नाही.
आम्ही बी काही पोलिसांनी मागा ना, मग आम्ही बी बरोबर
सगळे
ते
सांगितलं ना.
खरे.
ना रे भाऊ ना हाऊस पाटा का पड ना.
हो.
बोला ना, काम नाही फक्त भाऊ जीवन आहे.
भूषण, आधी तूच सांग भाऊ, आधी मी काय म्हणतो.
पंचावन्न हजार होता आणि सांगा तुला जवळ सांगा मी नाही मला बाहुली कर नाही सकाळी सकाळी त्या पोर बोलणं तुमले.
सौदाना जाऊ दे, फक्त देवाना कोणला ती चिंता माहित आम्ही
हा, तो महिना दोन महिना सांभाळणे मला.
नाही का माले पन्नास हजार जोडी दिले ते. हा पुरे बेटा, बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे. हो, आम्ही बी
अरे नाही रे भैया,
हा,
आम्ही बी काही एक तीस हजार रुपये सांगितलं.
बोलणार नाही का मला पाहुणे करा नाही ना.
हो.
तू काय बोलणार?
तेहतीस वर पस्तीस वर नाही होत मग.
नाही ना, तू मार आधी, आधी नको आई करू. हा,
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, त्याची इच्छा नाही आहे ना, जाऊ दे, बैजबरी नका करा, जाऊ दे.
चला काय मला घर ठेवा ना जाऊ द्या.
या हो आता ध्यान तुम्ही.
मला हे आहेत ना.
आम्ही नाही नाही, आम्ही बी ना वर्ष
जाऊ दे, भाऊ, इच्छा राहू दे, चला जाऊ द्या.
जोड बी काही हरकत नाही, काही राग नाही त्यांना.
किती वर आमने बी इच्छा नाही आधी.
मग काही तुम्ही लिहिता नाही लिहिता त्यांना काही राग नाही.
आम्ही बी आते फुल ताकद लाई देणं
तुमने आमले प- पैसा देना
आता
कसं आहे.
का?
मला परवा तुम्ही पैसा दिला तर मी बी पैसा द्या ना
हा ना मग. मा बी परवा हा ना मग मा बी परवा ना तुम्ही बी लेसो.
लेवान शे म्हणून ताकद नाही तुला कसं आहे?
मा बी परवडणार तुम्ही बी लेसो.
चांगला मालले पैसा द्यावा लागतो.
हो, मा बी परवडणार तुम्ही बी लेसो.
काही राग नाही ना, तुमले परवडे दिले ना.
हा.